विदर्भातला भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ आज आपण कव्हर करतोय. हा मतदारसंघ फार महत्त्वाचा आहे, कारण दोन मोठे नेते या मतदारसंघातनं येतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल. हे दोन मोठे नेते जे आहेत त्यांच्या अस्तित्वाची लढाई असते खरं तर या मतदारसंघात. सध्या भाजपने पुन्हा एकदा सुनील मेंढेंना इथनं तिकीट दिले, महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत, तर काँग्रेसनं प्रशांत पडोळेंना तिकीट दिले. पण इथं बसपा, वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टरही खूप महत्त्वाचा आहे. तर या मतदारसंघामध्ये एकंदर लोकांच्या मनात काय ते आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत आता इथं बघणारे काका आहेत. काका, काय सांगाल, काय चाललंय भंडारा गोंदियामध्ये आता लोकसभेत?
आपला काँग्रेस.
काँग्रेस चालली आहे.
हां, काँग्रेस. सुनील मेंढ्यांना काय नाही केलं भंडारा भंडारा गोंदियामध्ये.
हां, तो चोर आहे असं का म्हणताय?
तो चोर आहे. हां, त्यांना कोणतं काम केलं भंडाऱ्यामध्ये?
हम्म.
पुन्हा पैसा खाऊन बसला. भंडाऱ्यामध्ये काय उद्धार नाही केला, काय नाही केलं.
आणि हे जे दोन मी आता नावं घेतली, नाना पटोले आणि प्रफुल्ल पटेल, हे दोन म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाचे नेते आहेत. त्या नेत्यांमुळे काय विकास झाला का नाही?
आमचा जो नानाभाऊ आहे तो चांगला नेता आहे. तो सगळ्या कास्तकाराले, गरीब गोंधळाले सगळ्याले घेऊन तो चालतो. त्याला एक आवाज मारला ते धावून येते. तो आपला नानाभाऊ तो एक चांगला माणूस आहे. तर गरिबासाठी तो लढते, तर बरोबर थोडी लढते, पण नानाभाऊ चांगलं लढते.
बरं, म्हणजे तुम्ही काँग्रेसला मत देणार. बरं, चला चला आज आपण जरा थोडंसं पुढं जाऊया. ॲक्च्युली आपण रामटेक वगैरे कव्हर करताना बऱ्यापैकी पुरुषांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्याच्यामुळं माझा आज खरं तर मोटो आहे की थोडं महिलांना बोलतं करायचं आहे. या भागातल्या महिलांची मतं आपण जाणून घेणं. तिथं समोर मला दिसतात काही महिला, आपण त्यांच्याशी बोलूयात, आजींशी बोलूयात. आजी बोलतायत का बघूयात. आजी इकडे इकडं, निवडणूक लागली माहितीये का? माहितीये का कोण कोण उमेदवार आहे वगैरे?
आपला हा पडोळे,
हा, प्रशांत पडोळे.
हं.
आणि दुसरे?
अं, आपला सुनील मेंढे.
अरे वा, माहिती आहे की तुम्हाला? काय मग कसं कसं?
येते ना बाई, फेरीमध्ये गेलता ना आम्ही.
हा, तुम्ही गेलता फेरीत?
हं?
बरं, कुणाच्या फेरीत गेलता?
सुनील मेंढे.
सुनील मेंढे भाजपला.
हं.
कसं काय, म्हणजे काय चांगलं काम करतेत, काय वाटतंय?
सगळेच काम करतात ना, सगळेच काम नाही करत.
तुम्ही काय करताय?
भांड्याचे कामं, भांड्याचे कामं, भांडे.
म्हणजे भांडे घासायचे. मग कसं आहे, काय काय वाटतंय, महागाई, काय खायचं प्यायचं कसं काय
हा चांगलं आहे आपलं, खाता पिता.
भागतं का सगळं जेवढं पैसे कमवतात तेवढ्यामध्ये?
नाही भागत, नाही भागत.
काय केलं पाहिजे अजून तू, म्हणजे तुमच्यासारख्या लोकांसाठी काय केलं पाहिजे?
काही नाही करत कोणी येऊन शरीर.
तरी पण तुम्ही प्रचार फेरीत गेलेला की काल?
सगळेच इकडे आपले इकडचे गेलते. द्या ना भटाई मला.
सगळं बड्या तो जा सांगा.
द्या की हो त्यांना, द्या की.
<laughs>
बाकी इथं काय कसं आहे, म्हणजे आहे तुम्ही कुठे राहता? इथं भंडाऱ्यातच राहता का?
भंडारा भंडारा.
हा भंडारा.
आजूबाजूला कसं आहे, म्हणजे माणसांना कामं वगैरे मिळतात का कसं? आता मी पहिल्यांदाच आले त्यामुळे मला इथलं फार काय माहिती नाही, तुम्हीच सांगा कसं काय आहे, बायकांना माणसांना कामं मिळतात का आजूबाजूला?
कुठं कामं मिळते? नाही मिळत. कुणाला भेटत, कोणाला नाही भेटत, कोणी खाली बसून आहेत, असे राहते.
गरिबी आहे.
हं. गरिबी आहे.
आणि मोठे नेते वग- वगैरे असतात ते येतात का, करतात का कामं वगैरे?
कोणी नाही करत.
कोणी नाही येत.
निवडून आले का आपल्या घरचे आरामशीर बसते.
आणि इलेक्शनच्या वेळेस
सगळे येते पाया लागा आले आणि जे कामच्या नि निघलं तर कोणी कोणाचे नाही होत.
एवढे एवढेच दिवस.
हाव, फक्त निवडणूक आहे तर आपल्या घ आमच्या घरं दिसते, निवडून आले तर कोणी कोणाचे नाही, असं आहे.
बरोबर आहे. जसं मी म्हटलं की ह्या लोकांच्या काय काय गोष्टी आहेत, आपण जरा बघूया. ठीक आहे ठीक आहे, जाऊया जाऊया दादाकडे जाऊया. हाँ भैया, क्या लगता है अभी लोकसभा इलेक्शन में क्या होगा, क्या चल रहा है भंडारा गोंदिया में?
कांग्रेस कांग्रेस चलेंगी मैडम, बिल्कुल.
क्यों, भाजपा को क्या प्रॉब्लम है?
भाजपा से पाँच साल में नगर अध्यक्ष रहे मेंढे साहब, उन्होंने मेंढे नगर अध्यक्ष खासदार नगर अध्यक्ष में कुछ भी काम नहीं किया, ना भंडारे का कोई विकास हुआ.
खासदार खासदार
वो ऊपर चले गए, लेकिन राजीनामा उन्होंने ऐसा नहीं कि भंडारे में ध्यान चाहिए, कोई ध्यान नहीं उनका ला.
और अभी ये भंडारा गोंदिया से दो बहुत बड़े नेता आते हैं, प्रफुल्ल पटेल और नाना पटोले, उनका कैसा है?
प्रफुल्ल पटेल ने भी भंडारे में कोई विकास नहीं हुआ,
वो केंद्रीय मंत्री थे प्रफुल्ल पटेल.
भी नहीं हुआ भंडारे में कुछ भी. आज भंडारे की पब्लिक बहुत परेशान है उन लोगों से.
और ये जो प्रफुल्ल पटेल ने अ, शरद पवार गुट से वो जो अजीत पवार गुट में चले गए, ये जो
गलत है वो, उन्हीं के भरोसे, शरद पवार के भरोसे पे वो उनके ऊपर चले गए, लेकिन अब उनसे दूर हो गया ना, कोई मतलब नहीं रहा वो.
ये भंडारा की जनता को अच्छा नहीं लगा.
नहीं, बिल्कुल नहीं.
और अभी जो ये प्रशांत पटोले वो तो बहुत मतलब नए हैं ना, तो उनके बारे में ऐसा कहा जाता था कि नाना पटोले अगर इलेक्शन लड़ेंगे तो अच्छा होगा. अभी ये कैसे है, प्रशांत पटोले का काम कैसा है?
प्रशांत पटोले अभी नए सांसद नए हैं तो वो तो आने ही वाले, क्योंकि भंडारे के लोग उन्हीं को अभी लाइक कर रहे हैं.
उनका काम कैसा है? उन्होंने कुछ इस एरिया में वगैरह लोगों के साथ बात करते?
अभी उनका बड़ा बड़ा हॉस्पिटल है, क्लिनिक आदमी, डॉक्टर आदमी हो, अभी देखेंगे आने के बाद में उनका.
हाँ हाँ हाँ. अच्छा, ओके. अभी इस भैया से भी थोड़ा बात कर लेते हैं. क्या लगता है अभी ये जो इलेक्शन चल रहा है भंडारा गोंदिया में, उसमें कौन जीतेगा?
तो भंडारा और गोंदिया लोकसभा के चुनाव में तो डॉक्टर प्रशांत पडोले ही आएंगे, क्योंकि मेंढे जी का काम लोगों को पसंद आया नहीं और क्योंकि काम क्या लोगों ने कहा, मेंढे जी ने काम किए ही नहीं पहली बात तो. आप देखोगे गांव, कोई गांव का विकास नहीं हुआ, कोई शहर का विकास नहीं हुआ. खुद के उनके कार्यालय आप देखोगे, उनका बीजेपी का कार्यालय, उनके खुद के कार्यालय के सामने का रोड नहीं बना है. आज हमारे शहर के कोई भी रोड, कोई भी कहीं की सड़क नहीं बनी है.
इस वजह से भंडारे की पब्लिक मेंढे से बहुत परेशान है.
और अभी यहाँ पे भंडारा गोंदिया में ऐसे कौन सी चीज़ें, जैसे आपने बताया कि उनके सामने का रास्ता ही नहीं बना है, ऐसे कोई मतलब कौन से ऐसी चीज़ें हैं कि जिस पे काम होना चाहिए था फिर भी कुछ नहीं हुआ है?
जिस पर काम होना चाहिए था, जैसे भंडारा शहर का विकास, भंडारा शहर में आपने पहले सड़क ही नहीं बनाई. सड़क ऐसी है, आप कहीं पर भी जाओगे तो ऐसे सड़क पूरी खुदी हुई है, गड्ढे हैं बड़े बड़े. आप भंडारा शहर में देखोगे गंदगी, नागपुर अपना गोंदिया शहर में जाओगे तो वहाँ पर भी आपको गंदगी दिखेंगी जी. मतलब इस शहर का विकास मतलब हो ही नहीं रहा है. और आप देखोगे तो नागपुर शहर जाओ तो वहाँ नितिन गडकरी इतने अच्छे हैं, भाजपा के नेताजी, और वो बहुत अच्छे हैं कि उन लोगों ने नागपुर को पूरा चमन बनाया. वैसे नेता भंडारे में भी रहे तो हम भाजपा को वोट देंगे, लेकिन वैसे नेता ये मेंढे जी बन नहीं पाए. वैसे
अभी कुछ दिन पहले अ, यहाँ पे मतलब बहुत सारी सभाएं भी हो रही है, अमित शाह भी आए थे, अ, विदर्भ में नरेंद्र मोदी जी भी आके गए, तो उनका कहना है कि अभी अगले पाँच साल देंगे तो ये विकास हो जाएगा और जो विदर्भ है विदर्भ को आगे बढ़ाने की वो कोशिश करेंगे.
अब वैसे तो दिए है, लेकिन अब कोई फ़र्क पड़ा ही नहीं है. इतना पाँच साल भी कम नहीं होते, पाँच साल नहीं छः सात साल से दे रहे हैं. उनकी सरकार बैठते हुए आई है. नरेंद्र भोंडेकर हो गया, सुनील मेंढे हो गया, ये लोग यही तो दो है, दो ही थे उम्मीदवार हमारे पास. अभी दो उम्मीदवारों को पास देने के बाद भी हमारे पास कुछ भी नहीं मिल रहा, शहर का विकास ही नहीं हो रहा, तो फिर क्या करेंगे. इसलिए अभी नया चेहरा आया है डॉक्टर प्रशांत पडोळे, तो अब इनको देखे देखते हैं, फिर अगली बार से जो होएगा वो देखा जाएगा.
तर अ, आपण जिथं इथं दोन तीन लोकांची जी मतं पाहिली की प्रशांत पडोळे हे नवीन चेहरा आहेत, पण नवीन चेहऱ्याला कुठेतरी संधी दिली पाहिजे असं म्हणणं आहे. मावशी, काय चाललंय? लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहीत आहे ना.
आणि उमेदवार माहिती आहेत का कोण कोण आहेत?
उमेदवार तर पुष्कळ आहेत ताई, पण ज्याला येवायचा तोच येईल ना बेटा.
हां. पण आता तुम्हाला काय वाटतं, कोण येईल निवडून?
कोण आता आता जो लोक ज्याला वोट देतील तोच येईल ना.
पण तुम्ही आता बघताय, मार्केट बघताय, माणसं बोलतेत, प्रचाराला येतेत माणसं, तर त्याच्यावरनं काय वाटतंय?
आपल्याला असं लागते का आपण त्यालाच मत देऊ
हम्म.
आपल्या आत.
जो काम करेल त्याला मत देणार.
हां.
आणि काय महागाई वगैरे काय, आता भाजीचा ठेला चालवताय, कसं कसं बदललंय, काय काय वाढलेत का दर, वाढलेत का, पैसा मिळतोय का?
पैसा कशाचा मिळेल? माल इकून तर पैसा मिळेल, मालच नाही इकून तर पैसा कसा भेटेल बेटा? आहे का नाही? धंदा करून तर पैसा जमा होईल, धंदाच नाही करून तर पैसा कशाला?
धंदा नाही.
हा धंदा आहे ना आपला भाजीपाल्याचा, तोच व्यवसाय आपला. आता प का म्हणल्या?
घरचं घरचं कसं आहे, महागाई, सिलेंडर वगैरे कसं भागतंय का सगळं?
सर्व भागते ना, दोघंच मायले की आम्ही, मी ना माझी मुलगी. कसाही करा पोट भरावं आपला, आहे का नाही?
म्हणजे काय जेवढं आहे तेवढ्यात खुश आहे.
हो.
चला आणखीन आपण बघूयात की काही लोकांशी बोलता येत आहे का. माझ्यासोबत आणखी एक मावशी आहेत, आपण त्यांना बोलूया. मावशी, माहिती आहे का निवडणूक लागली आता, मतदानाला जाणार काय?
हो. जाऊ ना.
आणि काय माहिती कोण कोण उभं आहे माहिती आहे का इथं?
हो.
कोण कोण?
पडोळे आहे ना.
हा, आणि दुसरे पुढचे?
मेंढे.
मग काय वाटतंय की बाबा भंडारा गोंदियामध्ये कोण आलं पाहिजे निवडून?
कोण पडोळे.
पडोळे. बरं, का म्हणजे पडोळेंचं काम चांगलं आहे का भाजपवर राग आहे, काय म्हणजे?
पडोळ्याच्या.
हां, काय वाटतंय काय केलं पाहिजे तुम तुमच्यासाठी काय केलं पाहिजे एखाद्या नेत्यानं की बाबा तुमच्या आयुष्यात काय झालं पाहिजे, महागाई असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असेल, ह्यानी काय फरक पडला पाहिजे, काय वाटतंय?
हं? का सगळा स्वस्त झाला पाहिजे.
महाग आहे सगळं.
सगळाच महाग आहे ना.
तुम्ही काय करताय?
आम्ही कामं करतो, मजुरी. हम हमको रहने को घर नहीं है, हमको बच्चे नहीं है, मेरा आदमी मतिमंद है, हमको आदमी को पालती हूँ.
तुम्हाला मग काही पैसे वगैरे मिळतात सरकारकडनं?
नहीं, कुछ भी नहीं.
मग तुम्ही काही नेत्यांना वगैरे कुठल्या सांगितलं का तुमची अशी परिस्थिती आहे, तुमचा नवरा मतिमंद आहे?
सांगितलं ना, काहीच तर नाही करून दिला.
कोणी मदत नाही करत?
नाही नाही, कोणी मदत नाही करत. हम दोनोंच रहते हैं सिल्ली में.
लोकांचे बेसिक बेसिक प्रश्न आहेत, जसं की त्या काकूंनी सांगितलं की नवरा त्यांचा दिव्यांग आहे, त्याच्यासोबत त्या राहतात, पण कुठलंही कॉम्पन्सेशन किंवा अशी मदत जी आहे ती कुठंतरी होत नाही. त्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या झाल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण गेली पाच वर्ष सुनील मेंढेंचं जे काम आहे त्याच्यावरती लोकांचं असं म्हणणं आहे की ते खुश नाही आहेत, त्यामुळे नवीन चेहऱ्याला संधी द्यायची अशी त्यांची इच्छा आहे. आपण आता आणखी या साईडला बघूया, इकडं काही लोक आहेत त्यांच्याशी बोलूयात. इकडे एक चहाचा ठेला दिसतोय, बघूया चहाच्या ठेल्यावरचे माणसं काय म्हणतात ते, त्यांचं काय म्हणणं आहे आपण समजून घेऊयात. काका, काय वाटतं लोकसभेची निवडणूक आहे आता, कोण निवडून येईल इकडं?
आता बघू आता कोण निवडून येतं तर.
तुम्हाला काय वाटतंय कुणाचं काम चांगलं आहे, भाजपचं काँग्रेसचं?
आता आम्हाला भाजपचं काम चांगलं वाटलं.
बरं, काय ते सुनील मेंढेंना परत तिकीट मिळालंय ना, त्यांचं काम आहे का चांगलं?
आहे वगैरे चांगलं, असं लोकही म्हणतात आणि आम्हाला थोडंसं समजून आलं आहे की चांगलं आहे म्हणून. हो.
आणि काय भंडाऱ्यात काय कामं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय काय केलंय त्यांनी? पाच वर्षात दिसले होते का कधी भंडाऱ्यात?
म्हणलं तसे काही घुमत तर नाही ते, पण आता काही कामं केले ते दिसत आहेत आम्हाला.
आणि ते दुसरे आहेत ते प्रशांत पडोळे.
ते बी घुमतात ना इकडे तिकडे, त्यांचे बी कामं काही आहेत इकडे तिकडे झाले आहेत त्यांचे कामं. हो.
अजून आपण बघूया अजून काही लोक बोलतात का. भैया, काय वाटतं इथं भंडारा गोंदियामध्ये जे दोन उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतं, कुणाचं काम चांगलं आहे, कोण निवडून येईल?
का माहीत आता, एक नवीन आहे आता, का माहीत का होते तर.
आणि दुसरे जे जुने आहेत ते?
जुनेच आहेत ते, का माहीत आता का होते त्यांची किस्मत.
त्यांची किस्मत नाही, आपल्या हातात आहे ना, आपण निवडून द्यायचं.
हे माझ्या एकट्यानं वोट करून थोडी निवडून येणार आहे तो, बाकीचे पण आहेत.
सगळ्यांनी वोट करू.
मग आपल्या हातात काय आहे?
पण काय भंडारा गोंदियामध्ये काय वाटतं, म्हणजे आता आता मी पण फिरतेय. शहर आहे बऱ्यापैकी, पण अ, काय म्हणतात त्याला, तेवढं पण विकसित नाहीये. असं वाटतं की लोकांना कामाची गरज आहे, कामं जेवढी पाहिजेत तेवढी नाही आहेत, उद्योगधंदे नाही आहेत. तर काय परिस्थिती?
भंडाऱ्यात काहीच बदल नाही झाला ना, भंडाऱ्यात काहीच बदल नाही झाला, जसं आहे तसंच आहे भंडारा एवढ्या वर्षापासून.
तिथल्या लोकांना कामं वगैरे मिळतात
काम वगैरे मिळतात ना, काम वगैरे खूप आहेत. कर
रोजगाराची,
करण्यावाले काम खूप आहेत, जे नाही करत त्यांच्यासाठी कुठं काम आहे?
पण शिक्षण वगैरे असं आहे का व्यवस्थित?
व्यवस्थित आहे, शिक्षण वगैरे व्यवस्थित आहे, दवाखाने वगैरे सगळे व्यवस्थित आहे.
दवाखाने वगैरे खूप मोठ्या प्रमाणात दिसले मला इथं.
इथे दवाखाने खूप आहेत.
आणि तुमचा चहाचा धंदा कसा चालतो?
काय ठीक आहे आपला.
आणि हे मोदी सरकारवरती जे टीका होते की महागाई जी आहे ती दहा वर्षात खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे किंवा बाकीचे जे मुद्दे आहेत, त्याच्यावर काय वाटतं, खरंच महागाई वाढली का?
नाही नाही नाही, दारूचे रेट वाढले आहेत ना, ते ते कोणी काय नाही म्हणत. महागाईला का करायचे आहे?
म्हणजे महागाई वाढली तर चालते, पण दारू
दारू पण वाढली ना, रेट वाढले आहेत ना दारूचे पण.
पण दारू वाढवतात कारण अ, सरकारला पैसा मिळावा म्हणून.
मग स्टॅक वाढवते तिथे, तिथे काय नाही म्हणत लोक. दारूचे रेट वाढले तर इकडे वाढले तर चिल्लवतात.
मोदी आवडतात काय तुम्हाला?
कोणीचे हो, का करायचे आपल्याला मोदीचे. येतील ना बी जे पी येईल, कोणी येईल, येईल कोणी ना कोणी.
तर दादाचं असं म्हणणं आहे की कोणतं येईल, काँग्रेस किंवा बीजेपी, कोणतरी येईलच. अजून अच्छा हां, आपण बोलता. अरे बापरे, वा- काय घातलं असतं तरी चाललं असतं.
नाही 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 चांगलं वाटत ना, युट्यूबकडे येणार आपण म्हणूनच तर.
<laughs> काय भंडारा गोंदियामध्ये काय चालू आहे सध्या? प्रचार दोन दिवसावर आता निवडणूक आलेली आहे, एकंदर कोणाचं वातावरण आहे, काय वाटतं?
वातावरण तसं तर दोघांचं पण सेम आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो की इक्वल आहे सध्या नाही का. पण अं, कामाच्या संदर्भात जर आपण बोलायचं झालं तर भंडारा जिल्ह्यात सहसा म्हणजे खूप प्रॉब्लेम आहेत. म्हणजे इथं जो इंडस्ट्रियल एरिया आहे, तो आपण एम I D C वगैरे म्हणतो, जे मोठे मोठे उद्योगधंदे आहेत ते सध्या इथं अवेलेबल नाही आहेत. जसा आपला इकडे आधी भेल प्रकल्प येणार होता, तो सुद्धा आता वापस गेलेला आहे. जर तो आला असता का नाही तर आपल्या जिल्ह्याला खूप मोठा रोजगार भेटला असता. बाकीच्या अजून कंपन्या वगैरे आहेत, एवढा मोठा आपला जिल्हा आहे, पाण्याची सोय आहे, सगळं काही आहे, पण आपल्याकडे उद्योगधंद्याची कमतरता आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला अ, उद्योगधंदे आधी आला पाहिजे. त्याच्यामुळे जे आपले लोक जातात तिकडे पुणे मुंबईला, ते लोक जाणार नाहीत तिकडे. खूप सारे लोक इथे शिकले आहेत आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये, खूप हुशार विद्यार्थी आहेत, पण सगळे लोक येऊन राहिले आपल्या पुणे मुंबईला.
बरोबर आहे, विदर्भातले खूप लोक आमच्या परिसरामध्येच.
इवन इवन आपल्या आपल्याकडे जे नागपूरचे पण खूप सारे जे मुलं आहेत ते सगळेजण तिकडे चालले आहेत. त्यामुळे उद्योगधंद्याच्या बाबतीत अविकसित असे आपला जिल्हा आहे, याच्यामध्ये थोडी सुधारणा झाली पाहिजे.
जिल्हा
आणि बाकी परिस्थिती कशी आहे? म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की पाणी वगैरे मुबलक प्रमाणात आहे, तर आता रस्ते वगैरे या सगळ्या सोयीसुविधा कशा आहेत या भागात?
रस्त्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर रस्ते, हा रस्त्याची वानवा आहे, खरंच सांगा तुम्ही, आपण ग्रामीण भागात आपण जावा तिथं रस्ते एकतर बरोबर आहेत आहेत नाही, खूप खूप साऱ्या ठिकाणी काम सुरू आहे, म्हणजे अविकसित असे अ, रस्ते आहेत.
खड्ड्यामध्ये शोधावं लागतात.
त्याचप्रमाणे तुम्ही जर नागपूर जिल्ह्यात गेले अंदर गावागावात जरी तुम्ही गेले तरी तिथं रस्त्याचे प्रमाण खूप चांगलेलं आहे.
जे गावागावामध्ये जे अंतर आहे ते खूप म्हणजे चांगल्या प्रकारे जोडण्यात आलेलं आहे, पण इथं भंडारा जिल्ह्यात तशी परिस्थिती नाही.
पण अ, इस- इथं म्हणजे जेव्हा मी भंडारा गोंदियाविषयी माहिती घेतली किंवा वाचलं तर इथं दरवर्षी दर लोकसभेला जी निवडणूक आहे ती जातीवरती होते असं जास्त ऐकायला मिळतं, म्हणजे कुणबी, तेली असं. तर असं वाटत नाही का की ह्या सगळ्यामध्ये नाही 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 तसं नाही, याच्यापेक्षा जातीवरती होण्यापेक्षा ती विकासाच्या मुद्द्यावर जास्त झाली पाहिजे असं वाटतं?
हां, ते तर आहेच. आता जर आपण जर असं विचार केला तर कोणतं पण जे राजकारण किंवा निवडणूक येते तर ते ॲक्च्युली विकासाच्या आधारितच व्हायला पाहिजे, जातीच्या आधारित व्हायला नको. पण आता जसे जशी आपल्या देशाची प्रगती होईल, जसे जसे लोक सुशिक्षित होतील, त्या सगळ्यांना याच्याबद्दल अजून अजून थोडी थोडी माहिती होईल, तर असं हे आहे.
ठीक आहे. तर अ, मला असं वाटतं की या मार्केटमध्ये अ, जे काही लोकांचं आहे, काही लोकांचं असं म्हणणं आहे की सुनील मेंढे जे आहेत त्यांचं आहे काम का पाच वर्षांमध्ये, पण आता प्रशांत पडोळे जे आहेत ते नवीन चेहरा आहे, त्यांना संधी दिली पाहिजे. पण एकंदर लोकांचा सूर असाच आहे की गेल्या अनेक वर्षांपासून मोठे नेते आहेत इथं, पण तरीसुद्धा विकास जितक्या प्रमाणात व्हायला पाहिजे तितक्या प्रमाणात झालेला नाही आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की नाना पटोले असतील किंवा प्रफुल्ल पटेल या नेत्यांनी खरं तर राज्यस्तरावरती खूप मोठी कामं केलेली आहेत किंवा ते पक्षाच्या पातळीवर मोठे झालेले आहेत, पण कुठंतरी त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तितका विकास जो आहे तो बघायला मिळत नाही. त्यामुळे लोकांची नेत्यांवरती खूप प्रमाणात नाराजी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे आता भंडारा गोंदियामध्ये खरं तर असा इतिहास आहे की दोनच असे खासदार होते ज्यांना रिपीटेडली खासदारकी मिळाली होती, त्याच्यानंतर कोणी इथं रिपीट खासदार होत नाही. त्यामुळे सुनील मेंढेंना आता दुसऱ्यांदा खरंच इथं संधी मिळते का की प्रशांत पडोळे हा जो नवा चेहरा नाना पटोलेंनी इथं समोर आणलेला आहे त्या चेहऱ्याला संधी मिळते, हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता आपण साधारणतः भंडाऱ्याचा शहरी भाग जो आहे काही प्रमाणात तो कव्हर केला आहे, पण आता पुढून आपण आता ग्रामीण भागात जाणार आहोत, तिथले काही प्रश्न वेगळे आहेत ते समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं अ, ही जी आमची सिरीज आहे की हवा कोणाची, ती तुम्ही बघत राहा. तुमच्या मतदारसंघामध्ये आम्ही येणार आहोत तेव्हा तुमचे प्रश्न जे आहेत ते आमच्या पुढं पुढं मांडत राहा, जेणेकरून तुमच्या मतदारसंघात नेमकं काय होतंय ते आमच्यापर्यंत पोहोचत राहील. बाकी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.